इथे विघ्न करता बाजूला बसलेला आहे, हाच आहे तो की हा जे काही सगळं जे काही कांड करत असतो, आम्ही मदत करत असतो. कधीतरी अशी होप्स ठेवून आहोत आम्ही की ही प्रॉपर्टी, राजाध्यक्ष सगळं मिळेल, घर जावई आहे तर काहीतरी हातात यावं.
आनंदीला त्रास झाला पाहिजे.
मी म्हणतो सासूबाई मारा उडी, काय काय पाणी काय फार खोल नाही, मारा उडी मारा उडी, मा- मारू नक्की मारू हो मग.
हॅट्सअप आहे मला लेडीज सगळे, कारण आमच्याकडे जेवढे पण सेटवर काम करतात, जेवढ्या पण सुंदर सुंदर मुली आहेत, ते एवढं कॅरी करून रोज दिवसभर करतात, म्हणजे मला एका दिवसात मी थकलो.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आनंदी सार्थकचं लग्न आहे, पण आनंदी सार्थकचं लग्न नक्की कसं होणार आहे, त्यात विघ्न येणार आहेत का, हे सांगण्यासाठी माझ्याकडे दोन विलन आहेत माझ्यासोबत. कसे आहात?
हो म्हणजे हा एकदम मस्त, खूप सुंदर.
एकदम मस्त, एकदम व्यवस्थित.
अगदी व्यवस्थित चालू आहे.
हो हो.
बरं, लग्न कसं चालू आहे आणि तुमच्याशिवाय ते लग्न नीट पार पाडणं मुश्किल आहे, काय सांगशील याबद्दल?
नाही, खूप मुश्किल आहे. म्हणजे आपण गणपती बाप्पाला सांगतो विघ्नहर्ता, पण इथं असं इथे विघ्न करता बाजूला बसलेला आहे, हाच आहे तो की हा जे काही सगळं जे काही कांड करत असतो, आम्ही मदत करत असतो मोठ्या प्रमाणामध्ये याला, कारण की त्याच्यामध्ये आमचा फायदा आहे.
हा.
कधीतरी अशी होप्स ठेवून आहोत आम्ही की ही प्रॉपर्टी, राजाध्यक्ष सगळं मिळेल, घर जावई आहे तर काहीतरी हातात यावं असं आहे. त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन चाललेले असतात, त्यानुसार जे काय आहे सगळं यांना आम्ही कामाला लावतो, लागतात हे पण.
हा. आणि माझं तसं प्रॉपर्टी वगैरे असं काही नसतो हेतू अंशुमानचा.
अंशुमन,
त्याचा फक्त एकच हेतू की आनंदीला त्रास झाला पाहिजे आणि सार्थक आणि आनंदीचं लग्न झालंच नाही पाहिजे. त्याच्यासाठी काय करता येईल हे सगळं करण्यासाठी अंशुमान तयार असतो.
तू आधीपासूनच आतोनात प्रयत्न करतोयस, तर प्रेक्षकांचे अनेक प्रश्न तुला असतीलच की का करतोयस असं, तर का हे सगळं का?
हो, म्हणजे मला तर भेटतात बरंच. माझ्या मी जिथं राहतोय आता ते खाली पहिले तर शिव्याच घालतात, मग नंतर म्हणतात का काम छान करतो तू वगैरे वगैरे. पण असतं की प्रत्येकाला आता ब- प्रेक्षकांना वाटतंच की का एवढं चांगलं चाललंय दोघांचं, आनंदीचं वगैरे, तू का मध्ये येतो वगैरे वगैरे, असे मला खूप प्रश्न येतात. म्हणजे का बरं करतो तू असं, म्हणजे माझे रिलेटिव्ह पण फोन करून काय रे का, म्हणजे तुला प्रॉब्लेम काय वगैरे. पण आता मी काय सांगणार ना की एक अ, कथा असते त्या हिशोबाने जायला लागतं. असे खूप प्रश्न येतात मला.
बरं, आता लग्नात नक्की काय धमाका असणार आहे? म्हणजे मंडपात धमाका असणार आहे, आधी तर आम्ही बघितलं आता सगळंच, पण आता लग्नात काय होणार आहे नक्की?
बापरे, धमाका म्हणजे अरे एवढा मोठा धमाका आहे ना की म्हणजे अ, एवढा असा धसका बसेल सगळ्या रसिक प्रेक्षकांना की अरे हे घडलं, कसं घडलं, काय घडलं, असं आहे ते. त्याच्यामध्ये बघण्यात मजा आहे, नक्की बघा काय पुढे धमाका आहे तो.
हा, कारण कसं आहे, आता सांगण्यात अर्थ नाही, सांगितलं तर मग ते कळून जाईल ना, सरप्राईज राहणार नाही.
<laughs> पण फारच वेगळा प्रचंड मोठा ट्विस्ट आहे.
खूप वेगळाच वेगळाच ट्विस्ट आहे, म्हणजे कदाचित कोणी कल्पनाही नाही करू शकत अशा पद्धतीचा ट्विस्ट आहे. त्यामुळे सगळ्यांनी बघत राहा, नक्की तुम्हाला कळेल काय चाललंय काय नाही ते.
पण आमच्या इथे एक अ, गंमत काय माहिती आहे का, आता जवळजवळ आम्ही चार इथे व्हिलन्स आहेत बरोबर. तर अ, म्हणजे सासूबाई, रेश्मा, मी हा, पण चारही वेगवेगळे फ्लेवर्स आहेत.
हो.
ही एक गंमत आहे. म्हणजे याचा एक वेगळा, हा डायरेक्ट ओपन विलन आहे. माझं म्हणजे माल आपलं काम झालं तेवढं करायचं बस, बाकी नाही. बरोबर, वेळ प्रसंगी पळून जा- ती जी गंमत आहे ना ती खूप प्रत्येकाची एक सेपरेट आहे आणि त्यामुळे काम करायला येणारी मजा, प्रत्येक वेळेला वेगळं चॅलेंज.
सेपरेट.
मग त्याच्यात आता माझ्या बाबतीत बोलायचं तर त्यातला एक ह्युमर प्रत्येक वेळेला तो क्रिएट करणारा क- क- करतात ते बऱ्याच ठिकाणी. म्हणजे अ, परवा आमचा तो सीन झाला, अ, बोलू चालेल ना थोडंसं एक बोललो तर?
हो, हो, हो.
हा, तर परवा आमचा एक सीन झाला की सासूबाईंना जायचं असतं आणि त्यांना ते इथून जातात त्या, नाही मला घरातून बाहेर काढलं. आता तर मी प्रेक्षकांनी बघितलंच असणार तो की आता तर मी म्हणजे आता मी उडीच मारणार आहे पाण्यात बिण्यात, मी आता जाते. मग त्या जातात बितात आणि मग त्यावेळेला मी म्हणतो सासूबाई मारा उडी, काय काय पाणी काय फार खोल नाही, मारा उडी मारा उडी, मा- मारू नक्की मारू हो.
हा.
मग ती जी गंमत आहे सगळं धमाल, त्याच्यामुळे तो एक वेगळा फ्लेवर असतो आमच्यामध्ये, मजा येते सगळं काम करायला.
ती तुमची अभिनयाची शैलीच आहे आणि तीच खिळवून ठेवते.
हो हो येस.
पण असं असलं तरी आम्हाला माहिती आहे आनंदी सार्थकचं लग्न काही झालं तरी पार पडणार आहेच, कितीही विघ्न आले तरी. तर हे नक्की आहे का?
नाही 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 असं काही नाही, काय पार वगैरे पाडणार नाही. तुम्ही काय त्या भ्रमात राहू नका, कारण त्यासाठी अ, अंशुमनने खूप कष्ट, म्हणजे बिचारने साडी वगैरे घातलेली आहे. तर तुम्ही आता बघितलं असाल त्यांनी काय साडी नेसली, एवढा मेकअप वगैरे केलाय, कुठून कुठून उड्या मारल्यात त्यांनी, म्हणजे इलेक्ट्रिशियन होऊन वगैरे तो येतो, म्हणजे सगळे एक्सपेरिमेंट चालू असतात अंशुमनवर. त्यामुळे मी एवढं केलं तर मी काय लग्न होऊ देणार नाही, अंशुमन काय लग्न होऊ देणार नाही. काही ना काही होणार, तुम्ही बघा नक्की, लग्न होऊच देणार नाही मी.
पण जो
आणि पार पडलं तरी सुद्धा परत काहीतरी एक थोडासा यू टर्न मारून परत आपण जागच्या जागी परत यायचंच.
हा.
<laughs>
<laughs>
पण जो काही लुक होता, कमाल होता लुक. म्हणजे जेव्हा स्वतःला तू आरशात पाहिलंस तेव्हा आणि बाकीच्यांच्या रिॲक्शन्स काय होत्या?
हो हो. बाकीच्यांचे रिॲक्शन जरा डेंजरच होत्या, म्हणजे
त्यांनी तुला
डेंजर म्हणजे
<laughs> म्हणजे म्हणजे हा तर मागेच लागला होता माझ्या.
ओळखलं का?
<laughs> दिवसभर
आणि अं, सगळे म्हणत होते आज मी आज चल घरी आपण, म्हणजे माझ्या घरी आज स्टे कर वगैरे, असं सगळं चाललेलं होतं.
अंशुमनची अंशी झाली तुझी.
हा, अंशुमनी, अंशुमनची अंशुमनी झालेली होती. त्यामुळे म्हणजे ब- <laughs> अंशुमनी
अंशु भुमनी.
हे नाव चांगलं आहे.
हा, हे असं सगळं झालेलं होतं. आणि छान दिसत होतो मी, म्हणजे मला आवडलं तो लुक खरंच.
हा म्हणजे ते आम्हाला विचार ना.
<laughs>
तू जेव्हा स्वतःला आरशात बघितलंस तेव्हा काय वाटलं एक आर्टिस्ट म्हणून?
पहिले तर प्राऊड फील झालं की एक काहीतरी नवीन कॅरेक्टर करा क- करायला मिळतं आणि एक नवीन प्रोफाईल आपली तयार होते. तर फिलिंग तर खूप चांगली होती आणि एक टेन्शन पण होतं की हे तर कसं कॅरी करणार, कारण ते साडी आणि तो वीग, त्यात गरमी, म्हणजे मला हॅट्सऑफ आहे लेडीज, हा गरमी, हा हॅट्सऑफ आहे मला लेडीज सगळे, कारण आमच्याकडे जेवढे पण सेटवर काम करतात, जेवढ्या पण सुंदर सुंदर मुली आहेत, ते एवढं कॅरी करून रोज दिवसभर करतात, म्हणजे मला एका दिवसात मी थकलो, ॲक्च्युली थकलो मी, ते करणं खरंच हॅट्सऑफ आहे.
काय गरमी.
आणि त्याला कळलं असेल की साडीमध्ये पळणं किती अवघड असतो, कारण जेव्हा आनंदी म्हणते अंशुमन, तेव्हा हा जो पळाला ना मास्तरला, हा डायरेक्ट असा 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 गेला होता.
हो बरं, पळायचा सीन होता.
म्हणजे आम्हाला अरे हे अरे हे काय आहे?
कोणत्या उड्या मारल्या?
हा.
<laughs> उडी म्हणजे मी उडी इथनं अ, मारलेली ऍक्च्युली वीस काय असेल पंधरा वीस फूट असेल हे ना, तर इथून अ, ते इलेक्ट्रिशियन म्हणून येतो तेव्हाची ती गोष्ट आहे.
हा.
तर वरतून मी उडी मारतो, तर मी डायरेक्ट मारली होती, खाली गाद्या वगैरे होत्या. डायरेक्टर सर बोलले तू करशील, सेफ्टी होतं, करशील करशील ना, म्हटलं हो करेल, काही टेन्शन नाही.
सेफ्टी होतं सगळं, सेफ्टी
मग ते उडी मारली. आणि बाकी अजून एक स्टंट आहे तो तुम्हाला कळेल पुढच्या एपिसोडमध्ये.
म्हणजे अजून एक मोठा धमाका आहे
म्हणजे
हो मॅडम,
आमच्यासाठी.
म्हणजे खूप मोठा आहे तो.
खूप मोठा धमाका आहे, म्हणजे खूप अ, कथा छान लिहिलेली आहे. आणि
पण हे सगळं मालिकेचं झालं, पण मालिकेचा बिहाइंड the camera किती धमाल चालू आहे आणि ॲज अ आर्टिस्ट म्हणून तुम्ही किती धमाल करता, काय सांगशील?
इतकी धमाल की म्हणजे आम्ही इथे अक्षरशः अ, परडे घेऊन पिकनिक करायला येतो, त्याच्यात शूटिंग होत राहतं, अशी परिस्थिती आहे.
<laughs>
यो- म्हणजे पाच मिनिटं कोणी गप्प बसत नाही, याची खेच त्याची खेच त्याची खेच, म्हणजे असं काहीतरी काहीतरी कंटिन्यू पाहिजे काहीतरी. आणि मग ते बरं ते एवढं सगळं आता फ्रेंडली वातावरण आहे ना की कोणाला त्याचं काही वाईट वाटत नाही. हा म्हणजे मी तुझ्यावरती काही मारला पंच तर मग गप्प नाही बसायचं, मग तू माझ्यावरती मारला तर मग ते सहन पण करायचं. असं ते सगळी मजा चालते. त्या- त्याच्यामध्ये आभ्यापासून सगळेच आहेत, रणजित आहे, हा आहे, मी आहे, पुष्कर आहे, म्हणजे सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात.
आणि शलाकाने ही कंप्लेंट पण केली आहे तुझी, तू किती मस्तीखोर आहेस ते सांगितलंय मला शलाकाने.
रमेश वाणी. काय हा, हा, हम्म. हम्म.
म्हणजे हा म्हणजे याची कॅसेट बंदच होत नाही आणि हा सगळ्यांची खेचत असतो.
<laughs>
बरं अ- असं बरं तो खेचतो तर राग येत नाही कोणाला, आता एवढे घोडे पण लावतो खेचता खेचता मध्येच, पण मजा येते.
<laughs>
म्हणजे हा असलं की जास्त मजा येते, त्यात सगळे इन्व्हॉल्व पण होतात आणि सगळेजण मजा मस्ती करतात ना, तर दिवस पूर्ण निघून जातो व्यवस्थित. आणि शूट पण करताना अं, म्हणजे एनर्जी कुठेतरी लो पडली किंवा बोरच झालं किंवा लेट पॅकअप झालं तर सकाळी कसं येणार, असं नाही, सकाळी एक्साइटमेंट असते नाही का की
हो हो एक्साइटमेंट असते.
आज काय
आज सगळे, हा कारण लग्न शूट जेव्हा असतं ना तेव्हा सगळेजण एकत्र असतात. इतर वेळेस कसं अं, एक तर हीच फॅमिली किंवा तीच फॅमिली असं असतं, सगळे एकत्र असल्यामुळे खूप मजा येते, धमाल करतो आम्ही खूप.
मला खूप छान वाटलं आज तुमच्याशी बोलून. आणि मी प्रेक्षकांना सांगेन, जर अंशुमनला आणि या दोघांना पण काही जर तुम्हाला सांगायचं असेल की असं वागू नका, तसं वागू नका,
तर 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 तुम्ही हिला डीएम करा आणि हिला सांगा.
तर या दोघांना डीएम करा आणि या दोघांना नक्की सांगा.
<laughs>
So thank you so much आणि
Thank you
Thank you.
all the best.
thank you thank you thank you thank you thank you.
Yes, thank you, thank you, thanks a lot, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.